नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय लग्नाला. निपाणी लग्न, इटपाशी निपाणी आहे तिकडं. आता बघूयात काय होतं ते. पुन्हा आम्हाला जायचं चाकरवाडीला. टाइम असला आणि जवळ असेल तर जाणार आहे. बघूयात काय आहे. वातावरण एकदम कडक झाले आहे, पाऊस वगैरे पडून. तर असं वातावरण झालंय, थांबलो जरा आम्ही थोडं टाइमपाससाठी. ना आपल्याला आता तिकडं जायचंय. सध्या वारं नाहीये, त्याच्यामुळे फिरत नाहीये ही. जिकडं पवनचक्क्या दिसतात का आपल्याला, तिकडं जायचं. आता पाथरूड जवळ आलोय आपण. पाथरूडमधून इटला जायचं, इटवरून आपल्याला निपाणी म्हणून गाव आहे, तिकडं लग्न आहे, तिकडं चाललोय आपण. गावातल्या मित्राचं लग्न आहे. चला मग. म्हटलं होतं आम्ही इथं जाणार पवनचक्की पशी, तिकडून दाखवलं होतं. आता आलोय आम्ही जस्ट इथं. अशा भरपूर पवनचक्की आहेत आणि पार्टी फाटक चौसाळा साईडला. आता आम्ही इटपशी आहे, इटच्या शहरात आहे. असं आहे इकडे सगळं वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाठीमागे आले वगैरे आले, असे गाय वगैरे आहेत इथं.
खूप पावसाचं वातावरण झालंय, वारं पण खूप सुटलंय, भयान आभाळ आलंय.
आता आलोय आम्ही इटच्या घाटात. डोंगरावरती इट. हे असं आहे. वडाच्या झाडाखाली लोक पहिले बसायचे, बैलगाडीने आल्या. पोचलोय निपाणीमध्ये. लग्न आहे, नवरदेव गेला गावात. तर लग्न लावलं की आता बघू. बेंबळ चालू आहे इकडं, वरून पाऊस येतोय. जेवायला वाटलं सरपंच इकडं, आज इथं इकडं सर आहे तिकडं. इकडे हे जेवण बसलेत लवकर. हो आला.
मित्राचं लग्न म्हणल्या विषय आहे, पाऊस येतोय वरून तरी पण चालू.
चालू झाला नवरदेव चाललाय पावसाचा. थांबलं सगळे इकडे.
कसा व्ह्यू आहे, एक नंबर ना.
समोर दिसतं ते संभाजीनगर टू धाराशिव रोड आहे, हायवे. आणि बाबुळगाव मार्गे चाललो आम्ही चाकरवाडीला. फायनली पोचलो आहे. समोर दिसतं ते चाकरवाडीचंच मंदिर आहे माऊली महाराजांचं. फायनली पोचलो आहे आम्ही चाकरवाडीमध्ये. 15 ते 20 वर्षानंतर पोचलो आहे. खूप काही असा बदल झालेला दिसतो इकडे. अजून खूप काही यात्रा वगैरे असते आता वटसाई पौर्णिमेला.
इकडं खूप वर्षानंतर आलोय आम्ही इकडं. 15 ते 20 वर्षानंतर आलेलो आहे आम्ही. असा विषय आहे आणि खूप वर्षानंतर आलो इकडं. दुकान वगैरे आहेत. मंदिर. नमस्कार. फायनली 15 ते 20 वर्षानंतर आलो मी माऊलीला चाकरवाडीला इथं. असं आहे, हे असं मंदिर आहे. तिकडं सभा मंडपाचं काम चालू आहे. भरपूर मोठा मंडप आहे. हनुमान मंदिर आहे. असा आहे सगळा नजारा. खूप वर्षानंतर आलो आहे. चला घेऊयात दर्शन मग. आहे सगळं सभा मंडप वगैरे मस्त केला. खूप भारी आहे.
माऊली महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त 25व्या भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आहे व शिवमहापुराण कथा आहे. प्रदीप महाराज मिश्रा जे आहेत आणि 7पासून आहे सप्त्याला सुरुवात. या सर्वांनी.
असं जायचं इथून आपल्याला. समाधी इथं आहे. हे महाराजांच्या धर्मपत्नी आहेत भगीरथी आई साहेब. त्यांची इथं समाधी आहे. असं आहे सगळं. सभा मंडपाचं काम चालू आहे. खूप मोठा मंडप आहे. अलीकडे पण आहे, ह्याच्या पलीकडे पण आहे. हे तर कंटिन्यू सप्ताह असतो. आता पुढच्या महिन्यात 6 तारखेला सप्ताह आहे बहुतेक, त्याचीच तयारी चालू असणार आहे ही. 6 जूनला सप्ताह इथे भरपूर मोठा, त्याची तयारी चालू आहे. लवकरात लवकर काम होईल असं वाटतंय. चालू आहे अलीकडे मंडप वगैरे द्यायला. येणार आहे आम्ही पण एकदा व्हिजिट करणार आहे, तुम्हाला आल्यानंतर दाखवल. हे असं आहे सगळा नजारा इथं मस्त गेलेला आहे.
असं आहे, गर्दी नव्हती काय, दर्शन वगैरे झालंय. पुढच्या महिन्यात 7 तारखेपासून सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह, शिव महापुराण कथा आहे. या सर्वांनी. फायनली दर्शन झालेलं आहे. पुढच्या महिन्यात सप्ताह आहे, शिव महापुराण आहे. बघू नेक्स्ट मंथमध्ये आलो तर येऊ. त्याचं दर्शन झालंय, बघूया. हात वगैरे जाते थोडं इकडं पाणी. तर काय गर्दी नाही आहे, दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. असं आहे ना सगळं. जोरा घ्यायचं मध्ये एंट्री करताना दुकानावर दिसतील असे शॉप आहे तिकडे, फोटो वगैरे भेटतील महाराजांचे. असं आहे सगळा नजारा. रोड वगैरे टाकाटाक झालेला आहे इकडे सगळा असा एक नंबर सिमेंट रोड केला आहे. तुम्ही जर मांजरसुंब्याकडून आलात, नेकनूरकडून आलात तर तुम्हाला दिसेल हे नेकनूर वगैरे तिकडे नाही का, त्या रोडने आला तर दिसेल. आम्ही मग येताना बाबुळगाव मार्गे आलो होतो, आता चाललो नेकनूर मार्गे. चलो, फायनली मांजरसुंबा आणि केज रोडला लागलोय. समोर आमचा घोडा वगैरे आहे. या आबाळ असं आलंय, बघू आता पाऊस येतो का. इकडे पाऊस चालू आहे इकडे साईडला. आपल्याला जायचं लेफ्ट साईडला, आता मांजरसुंब्यावर लेफ्ट साईडला जायचंय, चौसाळा मार्गे डायरेक्ट घुम गिरवले वगैरे त्या साईडने. हॉर्स आहे पुढे, हॉर्स चैतक. लागलो संभाजीनगर ते धाराशिव हायवेला, NH national highway 52. असं आहे वातावरण सगळं. काय पाहू शकता तुम्ही सगळं ऑफिस वगैरे असं आहे.